तारीख होती सात मे, बुधवारचा दिवस. पंढरपूरमधील न्यायालय परिसरामध्ये नेहमीप्रमाणे लोकांची वर्दळ सुरू होती आणि या गर्दीचा फायदा घेऊन पंढरपुरातल्या गुन्हेगारी विश्वामध्ये मोठं नाव असणाऱ्या एका व्यक्तीचा गेम फिक्स झाला. अगदी शार्प शूटरही ठरले. पंढरपूरच्या न्यायालय परिसरामध्ये एका व्यक्तीचा गोळ्या घालून खून होणार होता आणि यामागे होती पंढरपूर आणि परिसरामध्ये कुख्यात समजली जाणारी सरजी गँग. गोपाळ अंकुशराव सोलापूर जिल्ह्यातील गुन्हेगारी विश्वामधील एक मोठं नाव. पंढरपूरमधील जुना कासेगाव रोड जवळील न्यायालय परिसरामध्ये काल नेमकं काय घडलं याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय S Prime News. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. दोन हजार अठरामध्ये नगरसेवक संदीप पवार यांच्या हत्याकांडामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य गोपाळ अंकुशराव उर्फ सर्जी यांचं नाव आल्यानंतर सरजी गँग ही प्रकाश झोतात आलेली होती. मात्र तत्कालीन पंढरपूरचे उपविभागीय अधीक्षक निखिल पिंगळे यांनी सरजी गँगवर मोक्का लावल्यामुळे गेल्या काही वर्षांपासून या गँगच्या गुन्हेगारी कारवायांवर मात्र चाप बसलेली होती. मात्र काल सात मेला गुन्हेगारी विश्व आणि राजकारणामध्ये सक्रिय असणारा एक व्यक्ती पंढरपूरच्या न्यायालय परिसरामध्ये येणार असल्याची माहिती सरजी गँगला मिळाली आणि मग ठरला त्या व्यक्तीचा गेम करायचा प्लान. यासाठी मग शार्पशूटर ठरले, दोन पिस्टलची जुळवाजुळव देखील झाली. मात्र पंढरपूरमधील न्यायालय परिसरामध्ये एका व्यक्तीचा खून होणार असल्याची गुप्त माहिती पंढरपूर पोलिसांना मिळाली आणि त्यानंतर पंढरपूर पोलीस हे अलर्ट मोडवर आले. उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले व पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांनी पंढरपूर न्यायालय तसेच जुना कासेगाव रोड या ठिकाणी पोलिसांचा सापळा रचला. अगदी साध्या वेशामध्ये पोलीस या ठिकाणी तैनात केले गेले. मात्र नेमकं बुधवारी दुपारच्या सुमारास जुना कासेगाव रोड येथून मोटारसायकलवरून दोघेजण येत असताना पोलिसांना त्यांच्यावर संशय आला. यावेळी साध्या वेशामध्ये असलेल्या पोलिसांनी गराडा घालून या दोघांना जागीच पकडलं. हे दोघेही विधी संघर्ष बालक असल्याची माहिती समोर आली आहे. तर दुसऱ्या एका मोटारसायकलवर देखील एक व्यक्ती पाठीमागून येत होता. मात्र समोर पोलिसांनी झडप टाकल्याचं पाहून तो व्यक्ती दुचाकी सोडून पळून गेला. त्या व्यक्तीचं नाव यश अंकुशराव असल्याचं आता समोर आलंय.
या दोन्ही तरुणांकडून दोन पिस्टल्स, दोन मॅगझिन्स व चार जिवंत काडतुसे हे पोलिसांनी जप्त केलेले आहेत. या दोघांकडे शस्त्र वापरण्याचा परवाना नसल्याचं देखील स्पष्ट झालंय. मात्र पंढरपूरच्या न्यायालय परिसरामध्ये एका व्यक्तीचा गोळ्या घालून खून होणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यामुळे मात्र एक मोठं हत्याकांड टळलंय. सध्या व्हिडिओला आपण इथंच थांबवूयात. अशाच प्रकारच्या गुन्हेगारी विश्वाशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा. धन्यवाद.